ahmednagar शहरात सरवर शेखवर गोळीबार करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करत कारवाई करण्याची मागणी झेंडीगेट सोशल क्लबच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली आहे. अहमदनगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत काही दिवसांपूर्वी सरवर असलम शेखवर आरोपी धन्या उर्फ दानिश शेख, साहिल, लाला, गणेश पोटे उर्फ टिंग्या, तालिब आणि इतर यांनी सरवर शेखवर गोळीबार करत घातक शस्त्रांचा वापर करत सरवर शेखचा खून करण्याचा प्रयत्न केला असल्याचा प्रकार घडला होता. या घटनेतील आरोपी सराईत गुन्हेगार आहे. त्यांच्या विरुद्ध अनेक गुन्हे दाखल असून परिसरात दहशत, दमदाटी, खंडणी, जीवितहानी, मालमत्तेचे नुकसान अशा प्रकारचे गुन्हे आणि बेकायदेशीर कारवायाबाबतचे रेकॉर्ड अहमदनगर शहरातील पोलीस स्टेशनला आहे. आरोपी सराईत असूनही पोलीस यंत्रणेमार्फत अद्याप कोणालाच अटक करण्यात आली नाहीये. एक प्रकारे पोलिसांमार्फत कारवाई करण्यात येत नाहीये, तर लोकसभा निवडणुकीच्या काळात अशा प्रकारचे गुन्हे घडतायत. या परिस्थितीत पोलीस यंत्रणा केवळ कार्यक्रमात व्यस्त असल्याचं भासवून गुंडांना आणि सराईत गुन्हेगारांना पाठीशी घालतायत. कारवाई होत नसल्यानं आरोपींचं धाडस वाढतंय. आरोपी हे पुन्हा शहरात प्राणघातक हल्ले करून नागरिकांच्या जीवास धोका निर्माण करण्याची शक्यता असल्याने त्यांच्याविरुद्ध तात्काळ कारवाई करून त्यांना अटक करणं गरजेचं आहे. आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहता त्यांच्याविरुद्ध मोका कायद्यानुसार कारवाई करणं गरजेचं आहे. अन्यथा आम्ही सर्व सदस्य तसेच शहरातील विविध सामाजिक संघटना लवकरच पोलीस प्रशासनाविरोधात जनआंदोलन छेडून त्याद्वारे उपोषण मोर्चे आदी लोकशाही पुरस्कृत मार्गाद्वारे न्याय मागू. आरोपी शहरात खुलेआम बिनधास्तपणे फिरतायत. त्यांचे मोबाईलही चालू आहे. सोशल मीडियावर देखील ते कार्यरत आहे. यावरून त्यांना कायद्याचा धाक राहिला नसल्याचं दिसून येत आहे. संबंधित आरोपींना लवकरात लवकर अटक करा अशी मागणी झेंडीगेट सोशल क्लबच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली.
ट्रॅव्हलचा व्यवसाय करतो. तिकिटावरून भांडणं झाले. घरी ते आला, जेवण करून वॉक करत असताना राज चेंबरपर्यंत आला. काही मित्र भेटले, तिथं बोलत असताना त्याच्यावर प्राणघातक हल्ला झाला. त्या हल्ल्याच्या निषेधात आज आम्ही उप अधीक्षक यांना निवेदन दिलं कारवाईसाठी आणि त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही योग्य ते कारवाई करणार आहोत.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.